Mumbai Mankhurd येथील नॅशनल इंग्लिश हायस्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडला. भारत कवितके, मुंबई कांदिवली पश्चिम. मुंबई मानखुर्द येथील नॅशनल इंग्लिश हायस्कूलच्या मैदानावर लल्लूभाई अमीचंद कंपाऊंड येथे शाळेचा 20वा वार्षिक स्नेहसंमेलन आणि बालमहोत्सव 2025 मोठ्या उत्साहात जल्लोषात पार पडला. या प्रसंगी विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या अंगी असलेल्या नृत्य, गाणी, आपल्या वेशभूषा असे आपल्या अंगी असलेल्या कला सादर केल्या. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करून पुढील शैक्षणिक प्रवासास शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शुभसंदेश शिक्षकांमार्फत वाचून दाखवला. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर प्रमुख पाहुणे न्यायाधीश डी. के. सोनवणे, परमजीत सिंह सुभायान राम, प्रवीण साळवे, सुरेश त्रिभुवन नांगरे, सुनील आटपाटकर, सना मलिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील भोवते, कल्पना भोवते, मच्छिंद्र माने, मुख्याध्यापिका सारिका डोंगरे, धनंजय मोहन, योगेश सानप, वसुंधरा शिर्के, कमलेश वाघ आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.